नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता फ्रेश सगळीकडे मटार येत आहेत, तर आपण आज जी रेसिपी बघणार आहे ती आहे फ्रेश मटारची उसळ आणि ती बऱ्याच वेळेला ब्रेड बरोबर वगैरे सर्व करतात.
हो हो, सर्विंग करतात. हो हो हो.
तर मस्त अशी हिरवीगार आपण मटारची उसळ ही रेसिपी आज बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण 2 कप असा फ्रेश मटार घेतलेला आहे सोलून आणि आता आपण हा फक्त बॉईल करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण पाणी गरम करून घेतलंय,
आणि वजनी प्रमाण म्हटलं तर आपण हे अर्धा किलो मटार घेतलेला होता, त्याच्यामध्ये 2 कप मटार निघालेला आहे.
अर्धा किलो घेतला.
तर पाणी गरम करत ठेवलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये हे मटार टाकूया. आणि मटारचा रंग आहे असाच राहावा म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडीशी एक पाव चमचा साखर टाकतोय आणि हाय फ्लेमवरती त्याला आपण एक उकळी आणूया आणि ते नितळून घेऊत मग नंतर.
म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की कुकरला पण शिजवून घेतला जातो, पण कुकरला जेव्हा त्याची शिट्टी करतो तेव्हा त्याचा रंग कमी होतो आणि तो त्यामुळे खूप शिजल्यासारखा वाटतो आणि रंग पण कमी होतो.
हो हो, पण बदलतो. हो हो.
म्हणून आपण काय करतोय तर हे पाण्यात फक्त त्याला एखादं उकळी आणून घेणार आहे आपण, म्हणजे तो वाटाणा जो आहे तो फक्त नरम झाला पाहिजे आणि तो आपण निथळून घेणार आहे.
आता मटार बॉईल होईपर्यंत आपण ह्याचा जो लागणार आहे मसाला तो करून घेऊया. तर त्याच्यासाठी आपण ओलं खोबरं वापरणार आहे.
अर्धा कप ओलं खोबरं,
हे सगळं आपण एकत्र मिक्सरच्या भांड्यातच करतोय आणि खूप सोपी आहे पद्धत ही पण. सगळा मसाला एकत्र मिक्सी करणार आणि फोडणी घालणार आहोत आपण.
6 हिरव्या मिरच्या
आणि ह्या तिखटाच्या आहेत मिरच्या, चांगल्या तिखट आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही आणि कमी जास्त करू शकता, पण थोडासा हा चमचमीत असा छान लागतो.
आणि हा आपण ब्रेड बरोबर सर्व करणार ना, त्यामुळे असं चमचमीत तिखट छान वाटतं.
हा ब्रेड सर्व करणार.
7 लसूण पाकळ्या घातल्यात त्याच्यामध्ये आणि आल्याचे 3 पीसेस, 1-1 इंचाचे.
एक एक इंचाचे आपण 2-3 पीस घातले त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर घालतोय. कोथिंबीर भरपूर घालायची, 1 कप भरून घातली तरी चालेल, कारण त्याला रंग जो आहे तो असा हिरवा एकदम यायला हवाय.
हो,
तर भरपूर कोथिंबीर.
त्याचा रंग हिरवाच राहावा त्याच्यासाठी आपण थोडासा लिंबाचा रस त्याच्यामध्ये घालूया, 1 टीस्पून.
हे मसाल्यामध्येच आपण घालतोय लिंबाचा रस आणि टेस्ट पण थोडीशी आंबट छान होईल ते.
त्याच्यामध्येच 1.5 चमचा मीठ. आणि आता ह्याची मात्र फाईन पेस्ट करून घ्यायची, थोडंसं पाणी घालून.
साधारण 4 मिनिटं आपण ह्याला असं छान बॉईल करून घेतलंय. तर हा चेक केल्यानंतर फक्त तो असा 2 होते आणि थोडासा सॉफ्ट झालाय आपण, कारण नंतर आपण आणि त्याला शिजवणार आहोत.
हा, एवढाच झाला पाहिजे. हा, मग आता आपण हा निथळून घेऊया ना.
हा निथळून घेऊया.
आणि आपल्याला जे काही रस्सा करणार आहे आपण नंतर उसळ करणार आहे त्याच्यासाठी आपल्याला पाणी लागणार आहे, ते पण इकडे गरम करत ठेवलं आहे. आणि आता हे जे वाटाणे शिजलेले आहेत ते पण आपण निथळून घेऊया.
वाटाणा आपण नितळून घेतला आणि वाटाणा आपण नितळताना जे पाणी घातलं होतं ते वाटाणा पुढे इतपतच घातलेलं होतं, त्यामुळे असं हे छान असे आपले थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. आपण पॅन तापायला ठेवलेला आहे आता. तर ह्याच्यामध्ये आपण पाव कप तेल घालूया. तेल आणि प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, पण ही भाजी थोडीशी अशी चमचमीतच छान लागते, त्यामुळे थोडंसं तेलाचं प्रमाण आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जिरे मोहरी वगैरे काही घालत नाहीये, डायरेक्ट आपण हिंग घालतोय.
काहीच घालणार नाहीये. तर त्यामुळे तेल तापलेलं आहे आपण त्याच्यामध्ये पाव टीस्पून हिंग घातला, पाव टीस्पूनच हळद घालतोय आपण, बदलायचा नाही.
कारण त्याचा रंग नाही आपल्याला बदलायला हवाय, हा त्यामुळं.
आणि हा जो काही मसाला वाटलेला घातला आपण केलाय हिरवं वाटण, ते आता आपण घालूया या स्टेजला.
तर आता आपण हाय फ्लेमवरती एखादा 2 मिनिट फक्त परतून घेऊया, कारण ह्याचाही आपल्याला रंग नाही बदलायचा. हा कच्चटपणा फक्त आपण याचा घालवणार आहे.
कच्चटपणा फक्त घालवायचा त्याचा.
आपण थोडंसं पाणी घालून याचं वाटण केलं थोडंसं, त्यामुळे ते छान अगदी असं फाईन झालेलं आहे.
हां, थोडंसं पाणी घालूया. ही पण अगदी झटपट होणारी आहे वाटाण्याची मटारची उसळ.
हो
कारण का तर आपण मटार शिजवून घेतलेत. आता तुम्ही फ्रोझन जरी घेतलेत, म्हणजे जेव्हा सीझन नसतो तेव्हा फ्रोझन जे मटार असतात ते घेतले तरी चालतात, ते आणखीन लवकर होतं कारण फ्रोझन मटार हे ऑलरेडी शिजलेले असतात.
हो, लगेचच होतात. हो हो.
आज आपण फ्रेश मटार घेतले त्यामुळे ते आपण बॉईल करून घेतले. मस्त चटचटायला लागले. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये आपले काही जे काही बॉईल केलेले वाटाणे आहेत ते घालून घेऊया.
तर त्यामध्ये आता हा आपण जे बॉईल केलेला आहे तो वाटाणा टाकतोय. हे साधारण एखादा मिनिट आपण हे परतून घेऊया.
आपण मसाल्यातच मीठ घातलं होतं त्यामुळे रंग टिकवण्यासाठी साखर लगेच घालून घेऊया. 2 चमचे साखर.
आणि ह्याचा थोडासा अगदी टेस्टमध्ये पण छान फरक पडते लिंबू आणि साखर घातल्यामुळं.
हा, आणि धना जिरा पावडर मिक्स असेल तरी सुद्धा चालेल. तर आता आपण इथं 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर असं घेतलंय. आणि फक्त चवीसाठी आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालतोय, कारण आपली हिरवी मिरची आहे पण थोडासा टेस्ट येण्यासाठी आपण अर्धा चमचा फक्त गरम मसाला वापरतोय.
आणि आपण हा घरी केलेला आहे त्यामुळे खूप स्ट्रॉंग आहे हा.
हा,
त्यामुळे अर्धा चमचा अगदी आपली रील आहेच आहे गरम मसाल्याची, ते बघू शकता.
आणि छान असं एखादा मिनिट परतून झालंय आपलं. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालूया 1 कप. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 कप पाणी घालते. आपला मसाला जो काही वाटला होता ना तो सगळा म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मसाल्यासहित जाईल ते.
हो, तो सगळा त्याच्यामध्ये जाईल. हो,
आणि पाणी जे आहे ते तुम्हाला कितपत पातळ हवी आहे किंवा थोडीशी दाटसर हवी आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
एक 2-4 मिनिटं अजून आपण त्याला बारीक गॅसवरती शिजत ठेवूया. आपण हे सगळा मसाला त्याच्यामध्ये घालून एक 2 ते 3 मिनिटं आपण त्याला फक्त बारीक गॅसवरती उकळून घेतलेला आहे.
हा, त्यामुळे रंग पण त्याचा बदललेला नाहीये.
थोडासा हो रंग पण बदललेला नाहीये आणि थोडासा लिक्विडही आहे, तो थोड्या वेळाने अजून थोडंसं थिक होतं. त्यामुळे आता ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करूया.
गॅस बंद करून त्याच्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा आपण लिंबाचा रस घालूया. म्हणजे तो जो रंग असतो ना तो तसाच राहतो आणि त्याला एक टेस्ट छान येते की आंबट गोड असे मस्त टेस्ट येते.
मस्त असा दिसतोय
तर आहा, काय सुंदर हिरवा कलर आलाय, तुम्ही बघू शकता.
दिसतोय.
आणि आता फ्रेश भरपूर मटार मिळत आहेत, तर ते तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करू शकता. आणि आता त्याची मस्त मिळते, तर फ्रेश मटारची उसळ करून बघा आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर जरूर सांगा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.